या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी साई फर्निचरचे सर्वेसर्वा मालक माननीय अजय भाऊ घुले हे एक समाजसेवा करणारे व्यक्तिमत्व मागील तीस वर्षांपासून कार्यरत आहे. माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि शरद सहकारी बँकेचे चेअरमन उद्योजक माननीय देवेंद्रभाई शहा यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे संचालक अजय घुले साहेब यांनी आपली समाजसेवेची कारकीर्द सुरूच ठेवली आहे. अजय भाऊ घुले हे अनेक शाळांना शाळा बांधकामासाठी आर्थिक स्वरूपामध्ये मदतीचा हात देतात. तसेच काही ठिकाणी जर काही आपत्ती घडल्यास त्या ठिकाणी त्वरित जाऊन चेअरमॅन देवेंद्रभाई शहा यांच्या पाठिंब्यानं आणि कधी कधी स्वतःच्या सुद्धा खिशातून समाजसेवा आणि आर्थिक मदत करण्याचं धाडस अजय भाऊ घुले हे करत असतात. कधीही प्रॉपर्टीचा मोह किंवा मोठेपणा न दाखवता ते एक समाजाचा जबाबदार नागरिक या नात्यानं समाजामध्ये हिरिरीनं समाजसेवेमध्ये भाग घेतात आणि गोरगरिबांना, अनाथ लोकांना मदत करत असतात. अजय घुले साहेबांनी त्यांचे दिवंगत चिरंजीव संस्कार यांच्या स्मरणानं आणि मंचर येथील अनेक लहानग्या मुलांना, चिमुकल्यांना खेळाचा, एंटरटेनमेंटचा आणि करमणुकीचा आनंद घेता यावा म्हणून क्रीडा संकुल येथे संस्कार गार्डन सुरू केले आहे आणि ते वाखाणण्याजोगे पण आहे. तसेच नुकतेच सहा दिवसांपूर्वी अजय घुले साहेब यांनी माध्यमातून आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून मंचर या ठिकाणी थंडीमध्ये झोपणाऱ्या गरीब गरजू अनाथ लोकांना जाऊन त्यांनी ब्लँकेटचं वाटप केलंय. थंडीपासून थोडाफार दिलासा मिळेल असं पाऊल त्या लोकांसाठी उचललंय. या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून फाउंडेशनच्या वतीनं तातडीनं या सर्वांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. केवळ नवीन वर्षाचं सेलिब्रेशन पार्टी करून न साजरं करता समाजातील वंचितांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे हाच खरा आनंद असल्याचं यावेळेस अजय घुले यांनी सांगितलं. साने गुरुजींच्या विचारांचा वारसा या उपक्रमात सहभागी असलेले डॉक्टर ओंकार काजळे यांनी साने गुरुजींच्या जगाला प्रेम अर्पावे या ओळींचा उल्लेख करत समाजाप्रती असलेल्या उत्तरदायित्वाची जाणीव करून दिली. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो याच भावनेतून हा छोटासा प्रयत्न केल्याचं त्यांनी नमूद केलं. या स्तुत्य उपक्रमावेळी संस्कार फाउंडेशनचे अजय घुले, डॉक्टर ओंकार काजळे, खरमाळे सर, महेश बडे त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. संस्कार फाउंडेशननं दाखवलेल्या या संवेदनशीलतेमुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. थंडीच्या या दिवसात समाजातील इतर दानशूर व्यक्तींनीही अशा कार्यासाठी पुढे यावं असं आवाहन फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. चला तर आपण पाहणार आहोत नेमकी काय मदत भाऊंनी केली आहे. माननीय संचालक अजय भाऊ घुले यांच्या या कार्याला तेज तुफान न्यूज परिवारातर्फे त्रिवार सलाम आणि खूप खूप अभिनंदन.
नमस्कार. आज आम्ही आमचा मित्रपरिवार, याच्यामध्ये अजय घुले असतील, मी डॉक्टर ओंकार काजळे, आमचे खरमाळे सर असतील आणि बडे सर, महेश बडे सर, आम्ही सर्व मित्र आम्ही असंच एकदा रात्रीच्या वेळेस या ठिकाणी आलो असताना ह्या ठिकाणी आपल्या काही बांधवांची परिस्थिती पाहिली की एवढी थंडी पडलेली असताना त्यांच्याकडं नीट ब्लँकेट्स वगैरे नव्हते, खाली झोपलेले होते.
ठिकाण कोणतं?
तपनेश्वराच्या या ठिकाणी हे लोक आश्रयाला असतात आणि त्यावेळेस त्यांची ही परिस्थिती पाहिल्यानंतर एक मनात असा विचार आला की बाबा आपण यांच्यासाठी काय करू शकतो का. आमचे मित्र अजय घुले यांनी या विषयावरती विचार आम्ही सर्वांनी विचार विनिमय केला आणि आज संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ह्यांना काही ब्लँकेट्सची उपलब्ध करू उपलब्धता करून दिलेली आहे. नेहमी आपल्या व्यवहारामध्ये असताना सुद्धा एक सामाजिक बांधिलकी, आपल्याला समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो ह्या विचारातून एक मनात विचार आला. साने गुरुजींची जी कविता आहे की जयाला कोणी ना जगती, सदा जे अंतरी रडती, तया जाऊनी अपनावे, जगाला प्रेम अर्पावे. ह्याच भावनेतून आमचे मित्र अजय घुले यांनी संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून आज एक छोटीशी समाजाप्रती आपली असणाऱ्या जबाबदारीची जाणीव होऊन एक थोडंसं कुठेतरी समाजाचं उत्तरदायित्व आपण देणं लागतो ह्या भावनेतून आज आम्ही हे काम केलेलं आहे. आणि अशीच इच्छा इतर सर्वांसाठी पण आहे की बाबा जिथं कुठं आपल्याला या समाजाचं कुठं काही देणं आपण देऊ शकत असू तर सगळ्यांना हीच विनंती आहे की त्यांनी सुद्धा अशा कार्यामध्ये हातभार लावावा. सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अशाच ह्या उत्तर कार्यासाठी पुढचे पण अजून काही कार्य असतील तर ह्यांच्यासाठी संस्कार फाउंडेशन आणि आम्ही मित्रपरिवार हे कायम उभे राहू ही ग्वाही आम्ही तुम्हाला देतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.